कब्रस्तानचे अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या संगमनेर पालिकेच्या मुख्याधिकारी CEO यांना धक्काबुक्की. "मैं तुझे देख लूंगा, यहीं पर दुकान भी लगाऊंगा." तर अधिकाऱ्यांना दम देणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे, पालिका कर्मचाऱ्यांची मागणी. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील नागरिकांनी केला निषेध व्यक्त. बघा सविस्तर न्यूज NMPवर.
मुख्याधिकारी साहेब व अतिक्रमण पथकावर हल्ला करणाऱ्यांचा, मुख्याधिकारी साहेब व अतिक्रमण पथकावर हल्ला करणाऱ्यांचा.
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे अतिक्रमणा संदर्भातली. प्रेक्षकांनो, अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या संगमनेर पालिकेच्या मुख्याधिकारी CEO यांना धक्काबुक्की करत "मैं तुझे देख लूंगा, यहीं पर दुकान भी लगाऊंगा" असा अधिकाऱ्यांना दम देणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे, यासाठी पालिका कर्मचारी अधिकारी यांनी हाताला काळ्या फिती बांधून घडलेल्या घटनेचा निषेध जाहीर केलेला आहे. तर संगमनेर शहरातील सुजाण नागरिकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील निषेध व्यक्त केलेला आहे. प्रेक्षकांनो, घटनेची सविस्तर मिळून आलेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील जोर्वे नाका शेजारी लक्ष्मीपुरा या ठिकाणी नाशिक पुणे महामार्गालगत मुस्लिम समाज बांधवांची दफनभूमी म्हणजेच कब्रस्तान आहे. या कब्रस्तानात काही लोकांनी अतिक्रमण करून दुकाने थाटली असल्याने त्या ठिकाणचे अतिक्रमण नगरपालिकेच्या वतीने त्वरित काढावी आणि अतिक्रमण करणाऱ्या लोकांवरती योग्य ती कारवाई व्हावी, जेणेकरून पुन्हा जोर्वे नाक्यावर अशांतता निर्माण होणार नाही, याची गंभीर दखल लक्ष्मीपुरा या भागातील स्थानिक मुस्लिम बांधवांनी घेत नगरपालिकेला रितसर विनंती अर्ज करत कारवाई करण्यास भाग पाडले. सदरचा स्थानिक नागरिकांनी दिलेला अर्ज हा सन 2022मध्ये संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना प्राप्त झाला. त्या अनुषंगाने मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी सर्व ती कागदपत्री पडताळणी करत सदरचे अतिक्रमण हे अवैध अतिक्रमण असल्याचे आढळून आल्याने त्यांनी काही पोलीस कर्मचारी व पालिकेचा फौजफाटा घेत लक्ष्मीपुरा मुस्लिम कब्रस्तान या ठिकाणी पोहोचले. परंतु अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी राहुल वाघ यांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या हद्दीत असणारे अतिक्रमण हे कर्मचारी व मुख्याधिकारी काढण्यासाठी गेले असताना त्यांच्या अंगावर येऊन धक्काबुक्की, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करत दमबाजी करण्याचा प्रयत्न अतिक्रमणधारकांनी केलेला आहे. विशेष म्हणजे नगरपालिकेच्या मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण काढून घेण्यासाठी सूचना नोटीसद्वारे दिली असताना देखील अतिक्रमण करणाऱ्या मुजोर भाईने आपला हट्ट सोडला नाही. तर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा अंतिम नोटीस बजावली आणि अतिक्रमण काढण्यास सांगितले, तरी देखील त्या नोटिसांना या भाईने केराची टोपलीच दाखवली. शेवटी पालिका विभागाला कारवाई करण्याची वेळ आली. संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ हे आपला फौजफाटा सोबत घेऊन लक्ष्मीपुरा कब्रस्तान या ठिकाणी कारवाईसाठी पोहोचले.
तिथं देखील मुख्याधिकारी यांनी अतिक्रमणधारकांना तुमच्या सामानाची नासधूस होणार नाही याची काळजी आम्ही माणुसकी नात्याने जपत आहोत, तुम्ही स्वतःचे सामान बाजूला काढून घ्या, आम्ही काही वेळ थांबून कारवाई करतो. एखादा अधिकारी इतका संयम दाखवत असताना अचानक अतिक्रमणधारक रफिक सुन्नी व त्याचा भाऊ सारिक सुन्नी यांनी अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर जाऊन त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सोशल मीडियावर तसेच संगमनेर नगर परिषदेत या घटनेचे पडसाद बघायला मिळाले. नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी काळे फीत हाताला बांधून काम बंद आंदोलन केले आणि जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार असे सांगण्यात आले. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की सरकारी कर्मचारी, अधिकारी हे मालक नसून जनतेचे सेवक आहेत, लोकसेवक आहेत आणि त्यांना लोकांची सेवा करण्यासाठीच पगार दिला जातो, अधिकार दिले जातात आणि तितक्याच जबाबदारीने अधिकारी कामही करतात. त्याच अनुषंगाने संगमनेर शहरातील लक्ष्मीपुरा भागातील तक्रारदार फैज रहमतुल्ला शेख सह तब्बल 24 स्थानिक मुस्लिम नागरिकांनी मुस्लिम कब्रस्तानमध्ये अतिक्रमण करणाऱ्या विरोधात संगमनेर नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केला. कारवाईचा भाग म्हणून वेळोवेळी नोटिसा बजावत अतिक्रमण हटवण्यास सांगितले, परंतु अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण शेवटपर्यंत हटवलेच नाही आणि पालिकेला ती कारवाई करावी लागली. ज्यावेळेस कारवाई सुरू झाली त्यावेळेस या मुजोर लोकांनी त्या अधिकाऱ्यावरती हल्ला देखील केला आणि हल्ल्याचे पडसाद स्थानिक नागरिक असो की सोशल मीडिया असो किंवा पालिका कर्मचारी प्रशासन असो, सर्वांमध्ये हा रोष निर्माण झाला. आणि जोपर्यंत रफिक एजाज शेख उर्फ रफिक सुन्नी, सारिक एजाज शेख उर्फ साऱ्या या दोघा आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाची भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली. तर स्थानिक लोकांनी आज शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी दुपारी जुम्माची नमाज पठण करून स्वतः पालिकेला अतिक्रमण हटवण्यासाठी मदत करून सदरील इंडिया पाटा या दुकानाला उद्ध्वस्त केले आहे. आम्ही पालिका कर्मचारी व अधिकाऱ्यांसोबत आहोत. आरोपी रफिक सुन्नी व त्याचा भाऊ सऱ्यास उर्फ सारिक शेख याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी व लक्ष्मीपुरा पंचतर्फे चीफ ट्रस्टी मुस्ताक बेग व इतर भोगवाटदार रफिक शेख यांनी विनापरवाना अनधिकृतपणे कब्रस्तानची संरक्षण भिंत पाडून दुकान शेख रफिक उर्फ रफिक सुन्नी यांना वापरण्यास दिलेले होते, तेव्हा त्यांच्या ट्रस्टीची देखील चौकशी करून ज्यांनी रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी याला कब्रस्तानमध्ये भिंत पाडून दुकान बांधण्याची परवानगी दिली त्यांची देखील विचारपूस करून जे यात दोषी असतील त्यांच्यावर वेळीच कारवाई करून जोर्वे नाका बदनाम होण्यापासून थांबवावा आणि लक्ष्मीपुरा परिसरातील नागरिकांना योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. या प्रकरणी संगमनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल बाबाजी वाघ, वय वर्ष 47 वर्ष, धंदा नोकरी, सध्या राहणार मालदार रोड संगमनेर यांच्या फिर्यादीवरून शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी, सारीज एजाज शेख उर्फ साऱ्या, दोन्ही राहणार लक्ष्मीपुरा, तालुका संगमनेर यांच्या विरुद्ध भादवी कलम 353, 504, 506, 34 प्रमाणे संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास संगमनेर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव हे करत आहेत.
संगमनेर नगर परिषदेचं अतिक्रमण विभागातील पथक आणि मुख्याधिकारी हे लक्ष्मीपुराजवळ ज्या नागरिकांनी अतिक्रमण केलं होतं, ते अतिक्रमण काढण्यासाठी पथक आणि मुख्याधिकारी समक्ष गेले असता 2022 पासून ज्या लोकांनी अर्ज दिला त्याची कारवाई करण्यासाठी ते पथक गेलं आणि त्या पथकाने संबंधित ज्यांनी अतिक्रमणधारक आहेत त्यांना अतिक्रमण काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊनही त्यांनी आदेश आणि नोटिसा धुडकावून लावल्या. त्याचं पालन न केल्यामुळे काल पथक अतिक्रमणासाठी गेला असता संबंधितांनी अतिक्रमण काढून घेतलं तर नाहीच, परंतु मुख्याधिकारी यांच्या अंगावर त्यांच्या हातात जे असलेले कागद आहे ते कागद भिरकवले आणि मी तिथेच अतिक्रमण करणार, मैं तुझे देख लूंगा अशा प्रकारच्या ज्या धमक्या दिल्या, शिवीगाळ केली, त्या घटनेचा निषेधार्थ संगमनेर नगर परिषदेचे सगळे अधिकारी कर्मचारी आज फक्त काळ्या फिती लावून निषेध नोंद करीत आहे. परंतु संबंधितावर अटक न झाल्यास किंवा कारवाई न झाल्यास संगमनेर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी मोर्चाने जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब ज्या ठिकाणी जायची वेळ येईल त्या ठिकाणी जातील आणि या घटनेचा निषेध नोंदवतील आणि संबंधितांना तत्काळ अटक करून कारवाई करावी ही संगमनेर नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने मागणी. मी राजेश गुंजाळ, कार्यालय निरीक्षक, संगमनेर नगर परिषद. मुख्याधिकारी साहेब व अतिक्रमण पथकावर हल्ला करणाऱ्यांचा, मुख्याधिकारी साहेब व अतिक्रमण पथकावर हल्ला करणाऱ्यांचा, संबंधित हल्ला करणाऱ्यांना अटक, संबंधित हल्ला करणाऱ्यांना अटक.